INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून मुस्लिम धर्मीय बांधवांचा सर्वात पवित्र तथा पाक महिना रमजान तसेच येणाऱ्या ईदच्या अनुषंगाने जय हिंद अंध कल्याणकारी संस्थेच्या निशा सोमवंशी तथा सुरेश पवार यांच्या प्रमुख सहकार्यपूर्ण नियोजनांतर्गत सालाबादप्रमाणे अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल 50 अंध व्यक्तींना गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शीर कुर्मा साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ नगर परिषद कार्यालय येथे दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 ते 7 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अंबरनाथ नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख तसेच त्यांचे चिरंजीव अहिल शेख यांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल 50 अंध नागरिकांना मुस्लिम धर्मीय बांधवांच्या पवित्र अशा रमजान तसेच आगामी येणाऱ्या ईदच्या निमित्ताने गुढीपाडवा या शुभ मुहूर्तावर दुग्ध शर्करा योग साधत शीरकुर्मा साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या पुढाकाराने तसेच जय हिंद अंध कल्याणकारी संस्थेच्या निशा सोमवंशी तथा सुरेश पवार आदींच्या प्रमुख सहकार्यपूर्ण आयोजनातून आयोजित सदर रमजान तसेच आगामी ईद सणानिमित्त गुढीपाडवा या शुभमुहूर्तावर अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल 50 अंध व्यक्तींना माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख तसेच त्यांचे चिरंजीव आहिल शेख, जय हिंद अंध कल्याणकारी संस्थेच्या निशा सोमवंशी तथा सुरेश पवार तसेच संतोष गुप्ता आदी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शीरकुर्मा साहित्य वाटप करण्यात आले. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी सदर स्तुत्य उपक्रमाबाबत आपली प्रतिक्रिया देताना अंध बांधव हे देखील समाजाचे अविभाज्य अंग असून मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी सर्वात पवित्र अशा रमजान तसेच आगामी येणाऱ्या ईद निमित्त तसेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर त्यांचे तोंड गोड व्हावे याच प्रमुख उद्देशातून गत अनेक वर्षांची परंपरा लाभलेल्या सदर शीरकुर्मा वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित सर्वच अंध बांधव तथा भगिनींना रमजान तसेच आगामी येणाऱ्या ईदच्या तसेच गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देताना आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत मार्गदर्शक तत्वाच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आधिपत्याखाली तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
कितीतरी वर्षापासून माझा जो विभाग आहे स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, इथं जे कष्टकरी मुस्लिम समाज आहे त्या लोकांना प्रत्येक शुक्रवारी आम्ही रोजा सोडण्यासाठी जे साहित्य लागतात ते मी देतो. साधारणतः 250 परिवार आहे आणि त्या सर्व लोकांना आज ईदच्या एक दिवसा अगोदर ईद बनवण्याचं जे साहित्य लागतात, त्याच्यामध्ये शिरकुर्माचे जे साहित्य आहे ते सर्व त्यांना देण्यात येतं. ते देत असताना गेल्या 5 वर्षापासून समाजाचं एक जे आपलं एक अंग आहे, आपले जे अंध बांधव आहे, त्या लोकांना पण याच्यामध्ये मी सामील करून घेतलेलं आहे. यामध्ये प्रत्येक जाती धर्माचे अंध बांधव आहे, त्यांची एकच ओळख आहे की आपले अंध बांधव आहे आणि त्यांना मदत करायची आहे. त्या लोकांना, हे दृष्टीहीन लोकांना आपल्या संस्थेच्या मार्फत आज आपण इथं 50 परिवाराला साहित्य दिलेले आहे, ईदचे शिरकुर्माचे साहित्य दिलेले आहे. त्यांच्याही कुठेतरी तोंड गोड व्हावा आणि त्यांची दुवा आम्हाला लागावी, हाच एक उद्देश असतो. याच संगती आज मी माझा मुलगा जो आहे आईल, याला पण संगती आलेलं आहे की त्यालाही समाजकार्याची आवड निर्माण व्हावी, समाजाच्या प्रत्येक समाजाच्या हिस्स्याला त्याला ती ओळख व्हावी आणि येणाऱ्या सर्वांसाठी मी ईदची शुभेच्छा देतो. आज गुढीपाडव्याचा दिवस आहे. माझ्या सर्व हिंदू बांधव, बहिणी बांधवांना मी नवीन वर्षाची आणि गुढीपाडव्याची शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाईंचं सातत्याने हे काम चालू असतं, सामाजिक काम. म्हणजे आज फक्त ईद आहे त्यासाठी फक्त भाईंना मदत करता अशी नाही. आता मागे जूनमध्ये त्यांनी 5 लग्न लावून दिले अंध लोकांचे. नंतर 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, जे आमचं एक निवासी आश्रम आहे अंबरनाथला, तिथे नाश्ता जेवण देत असतात नेहमी. आणि जूनमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करतो आपण, तर 50% वाटा सरांचा असतो. म्हणजे एक सामाजिक जाणीव असणारे एकमेव व्यक्ती अंबरनाथमध्ये आम्ही अब्दुल भाईंची ओळख अशी आम्ही बघतो.